Ahilyanagar महानगरपालिकेची प्रभाग रचना अखेर जाहीर झाली. त्यानुसार सतरा प्रभागात प्रत्येकी चार सदस्य निवडले जाणार आहेत. यंदा अनेक प्रभाग रचनेत काही बदल करण्यात आल्याने इच्छुकांचे टेन्शन वाढले आहे. काहींना नवीन प्रभाग शोधण्याचे तर काहींना नव्या प्रभागात प्रचारात जाण्याचे नियोजन करावे लागणार आहे. प्रभाग रचनेतील सगळ्यात जास्त फेरबदल हा शहराच्या मध्य भागात झाल्याने प्रस्थापितांचे टेन्शन वाढले आहे. गेल्या वेळीपेक्षा यावेळी ही निवडणूक जास्त रंगतदार होईल असे सांगितले जात आहे. कसं असेल मनपाचं राजकारण, कुणाविरुद्ध कोण लढणार, कुणाचे ठोके वाढणार, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्यावेळी Ahilyanagar मनपात अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या. भाजपच्या हातून सत्ता हिसकावून महाविकास आघाडीने शेवटच्या काही वर्षात सत्ता भोगली. शेवटच्या महापौर पदाच्या निवडणुकीवेळी शिवसेनेच्या दोन गटात तुफान राडा झाला. शिवसेना नगरसेविकेचे पती निलेश भाकरे यांना मारहाण झाल्याचा आरोप झाला. महापौर पद अनुसूचित जातीसाठी राखीव होते, त्यावर रोहिणी शेंडगे व उपमहापौरपदी राष्ट्रवादीचे गणेश भोसले यांची बिनविरोध निवड करण्यात आली. त्यापूर्वी म्हणजेच दोन हजार अठरा मध्ये भाजप व राष्ट्रवादीने हात मिळवणी करत मनपाची सत्ता ताब्यात घेतली होती. या अनोख्या युतीची राज्यभर चर्चा झाली. या युतीनंतर आमदार संग्राम जगताप यांच्याही चर्चा रंगल्या. त्यावेळी महापौरपदी बाबासाहेब वाकळे व उपमहापौरपदी मालन ढोणे यांची निवड झाली होती. परंतु ही युती फार काळ टिकली नाही. दोन हजार एकवीस मध्ये या युतीला ग्रहण लागले. पुन्हा शिवसेना, राष्ट्रवादी व काँग्रेस यांनी एकत्र येत सत्ता स्थापन केली. या सत्तांतर नाट्याच्या वेळी शिवसेनेच्या दोन गटात चांगलाच राडा झाला. त्यावेळी शिवसेनेकडे तेवीस, राष्ट्रवादी काँग्रेसकडे अठरा, भाजपकडे पंधरा, बसपाकडे चार, समाजवादी पार्टीकडे एक व दोन अपक्ष असे पक्ष बलाबल होते. यावेळी जाहीर झालेल्या प्रभाग रचनेतही गेल्या वेळीप्रमाणेच अडुसष्ट उमेदवार निवडले जाणार आहेत. राज्य शासनाच्या निर्देशानुसार जनगणनेचे प्रगणक गट न तोडता प्रभाग रचना जाहीर करण्यात आली आहे. त्यात प्रभाग चार हा सगळ्यात मोठा व प्रभाग पंधरा हा सर्वात कमी लोकसंख्येचा असल्याचे दिसत आहे. या प्रभाग रचनेत शहराच्या मध्यात असणाऱ्या कल्याण रोड, तोफखाना, सर्जेपुरा, मंगलगेट, झेंडीगेट, नालेगाव, माळीवाडा, दिल्ली गेट, लालटाकी या प्रभागात मोठ्या प्रमाणात फेरबदल झाल्याचे दिसत आहे. तर दुसरीकडे सावेडी भागातील सिव्हिल हडको, प्रोफेसर चौक, कुष्ठधाम रोड, झोपडी कॅन्टीन, कोठला व इतर उपनगरातही मोठी तोडफोड करण्यात आली आहे. त्यामुळे वर्षानुवर्षे या प्रभागात वर्चस्व गाजविणाऱ्या प्रस्थापित नगरसेवकांचे टेन्शन वाढले आहे. काहींना तर थेट दुसरा प्रभाग शोधण्याची वेळ येणार आहे. अजून महापौर व नगरसेवक पदाचे आरक्षण जाहीर झाले नसले तरी तोडफोड झाल्याच्या प्रभागामुळे इच्छुकांची कसरत सुरू झाली आहे.
आयुक्त यशवंत डांगे यांनी या प्रभाग रचनेवर पंधरा सप्टेंबरपर्यंत हरकती नोंदविल्या जातील असे स्पष्ट केले आहे. त्यामुळे या प्रभाग रचनेवर हरकतींचा पाऊस पडेल अशीही शक्यता व्यक्त केली जात आहे. राज्यातील बदलती समीकरणे व आरक्षण आंदोलनामुळे अद्याप कोणत्याही निवडणुकीचे आरक्षण जाहीर करण्यात आलेले नाही. मनपा निवडणुकीची प्रभाग रचना जाहीर करण्यापूर्वी महापौर व नगरसेवक पदाचे आरक्षण जाहीर केले जात होते. परंतु यावेळी ही पहिलीच मनपा निवडणूक असेल ज्यावेळी अगोदर प्रभाग रचना जाहीर झाली. आरक्षण लवकरच जाहीर होईल, परंतु आतापासूनच इच्छुकांनी आपापले गड शाबूत ठेवण्याची रणनीती आखली आहे. आमदार संग्राम जगताप, आमदार शिवाजी कर्डिले, माजी खासदार सुजय विखे यांच्यासोबतच माजी महापौर अभिषेक कळमकर, खासदार निलेश लंके, शिवसेना ठाकरे गटाचे नेते विक्रम राठोड आदींची परीक्षा रंगणार आहे. शिवसेनेची दोन शकले झाल्याने या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांना आपली ताकद दाखविण्याची चांगली संधी निर्माण झाली आहे. शिवाय एम I एमही यावेळी निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याच्या चर्चा आहेत. महाविकास आघाडीवर नाराज होत गेल्या वेळच्या अनेक नगरसेवकांनी काही दिवसांपूर्वी एम I am मध्ये प्रवेश केल्याने मविआचे टेन्शन वाढले आहे. त्यामुळे गेल्या वेळीपेक्षा यावेळी ही निवडणूक चांगलीच रंगतदार होईल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, यावेळी मनपात कुणाची सत्ता येईल असे तुम्हाला वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.